Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. तीन ऑक्टोबर रोजी आहे घटस्थापना, म्हणजे उद्यापासूनच नवरात्रीला सुरुवात होत आहे. या दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं असतं. कुलदेवीची सेवा या नऊ दिवसात, आता वर्षभरात करायचीच असते, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या नऊ दिवसात तरी आवर्जून करायची आहे. हे खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचदा कसं होतं, बरीच लोकं म्हणतात की आम्हाला आमची कुलदेवी कोणती आहे तेच माहिती नाही. तर मग अशा वेळी सेवा आपल्याकडून होत नाही, कुलदेवी माहिती नसते, त्यामुळे सेवा देखील केली जात नाही. मग त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतं. जसं की लग्न न जमणे, घरातल्या तरुण मुलांची मुलींची लग्न न जमणे, तरुण जोडप्यांना मूलबाळ न होणे, मूलबाळ झालं तर त्याच्यामध्ये अपंगत्व येणे किंवा व्यंग येणे, तसेच तरुण मुलं मुली असतील ते शिक्षण चांगले घेतले, चांगले मार्क्स पडून व्यवस्थित पास झाले आहेत, पण त्यांचं करिअर घडत नाही, त्यांना कुठल्या कामामध्ये यश मिळत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. आणि या गोष्टींसाठी कारण असतं ते म्हणजे कुलदेवीची सेवा न करणं. यासोबत बरीच कारणं असतात, पण त्यामध्ये एक कारण म्हणजे कुलदेवीची सेवा आपल्यातनं होत नसते. आता कुलदेवी आपल्याला माहीत नाही तर ती माहिती कशी करून घ्यायची, कोण सांगणार आणि मग सेवा कशी करायची हा प्रश्न आपल्याला पडतो. तर बघूयात, आपल्याला कुलदेवी माहीत नसेल तर कशी माहिती करून घ्यायची. तसं बघता महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठं आहेत. कुलदेवी आणि कुलदैवत वेगळं असतं, कुलदेव वेगळा असतो. कुलदेव म्हटलं की खंडोबा, ज्योतिबा, भैरोबा असं येतं. आणि कुलदेवी म्हटलं की साडेतीन शक्तिपीठ आहेत, त्यातली एक देवी म्हणजे माहूरगडची, कोल्हापूरची, तुळजापूरची आणि वणीची. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि राजे राजराजेश्वरी या कुलदेवी आहेत. माहूरगडची महाकाली, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची महासरस्वती आणि सप्तशृंगी वणीची राजराजेश्वरी असे हे कुलदेवी आहेत. यापैकी एक आपली कुलदेवी असते. आता आपल्याला माहीत नाही त्यामुळं आपण सेवा करत नाही, पण वर्षातून एकदा आपण या आपल्या कुलदेवीची सेवा करणं गरजेचं असतं. काय करायचं असतं, वर्षातून एकदा तुम्ही मूळ ठिकाणी जाऊन मातेची ओटी भरायची असते, खणा नारळाने ओटी भरायची आहे. घरामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, आता तुळजापूर किंवा माहूरगड खूप लांब आहे, मग आपल्याला जाणं शक्य नाही, तर तुम्ही तुमच्या म मावशीची म्हणजे मावशीची ओटी भरली तरी चालते. म्हणजे यापैकी जी देवी तुमच्या घराजवळ आहे, आता तुम्ही को सातारा भागात राहत असाल तर कोल्हापूरची महालक्ष्मी तुमच्या घ जवळ आहे, तर तुम्ही महालक्ष्मीची ओटी भरली तरी चालू शकते, वणीची भरली तरी चालू शकते. म्हणजे तुमच्या जवळ जी कुठली देवी आहे त्या देवीची ओटी भरली, म्हणजे आईची नाही तर मावशीची ओटी भरली तरी चालू शकते. पण शक्यतो तुमची जी कुलदेवी असेल त्या देवीची तुम्ही वर्षातून एकदा ओटी भरायची आहे, खणा नारळानं ओटी भरायची आहे. जास्त काही आपल्याला करायला लागत नाही, अगदी एवढीच सेवा करायची आहे मातेची. आता आपल्याला कुलदेवी माहीत नसेल तर काय उपाय करायचा ते बघूयात.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, मंत्र जप करायचा. या नऊ दिवसामध्ये तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला सकाळ संध्याकाळ एक एक माळी करायचा आहे. आता तुम्ही म्हणणार नवरात्री तर आता चालू झाली, मग आता आम्ही नंतर जप करून मग आम्हाला कुलदेवी समजणार, मग आम्ही सेवा कशी करणार? तर काही हरकत नाही, तुम्हाला जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्ही सेवा केली तरी हरकत नसते. पण तुम्ही सेवेला सुरुवात केल्यानंतर जशी तुम्हाला आंतरिक ओढ असते आपली कुलदेवी समजायची, तशी आईलासुद्धा भक्तांची गरज असते. त्यामुळे चमत्कार लवकर घडून तुम्हाला तुमची कुलदेवी लवकरच कळेल. आता काय करायचं आहे तर सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे एक माळी. मग काही दिवसातच अशा काही घटना घडतील की तुम्हाला त्यावरून आपली कुलदेवी काय आहे कळेल. जसं की तुमच्या भावकीतलं कोणी येईल किंवा पाहुणे रावळे कोणीतरी येतील आणि विषय निघेल की ही देवी आहे, ह्या दे असं असं आहे, मी या देवीला जाऊन आलो, ही आपली कुलदेवी आहे असं तुम्हाला समजेल. किंवा एखाद्या कोणी तुमच्या परिचयातला असेल, मी ह्या देवीला जाऊन आलो, ह्याचा प्रसाद घे, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की ही आपली कुलदेवी आहे. ज्याचं तुम्हाला फक्त तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला संकेत मिळतील की ही आपली कुलदेवी आहे. किंवा स्वप्न देखील पडू शकतं. स्वप्नात तुम्हाला माहूरगड दिसू शकतो, सप्तशृंगीचा गड दिसू शकतो, कोल्हापूरचं मंदिर किंवा तुळजापूरचं मंदिर दिसू शकतं. जी तुमची कुलदेवी असेल ती स्वप्नात येऊन तुम्हाला संकेत देऊ शकते. तसंच दुसरा उपाय काय करायचा आहे, दुसरा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी तीन शुक्रवारी करायचा आहे. येणाऱ्या शुक्रवारपासून चालू केलं तरी चालेल. तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, अकरा खाऊची पानं घ्यायची आहेत. खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं किंवा नागवेलीची पानं देखील आपण त्याला म्हणतो. अकरा घ्यायची आहेत आणि प्रत्येक पान एक एक मांडायचं आहे आणि प्रत्येक पानावरती एक एक सुपारी मांडायची आहे. पहिली सुपारी ही गणपतीच्या नावाने मांडायची आहे, दुसरी सुपारी ही कुलदेव देवीच्या नावाने मांडायची आहे, तिसरी सुपारी कुलपुरुषाच्या नावाने मांडायची आहे, चौथी
वास्तुपुरुषाच्या नावाने मांडायचे आणि पाचवी सुपारी वास्तुदेवतेच्या नावाने मांडायची. अशा पाच सुपाऱ्या मांडल्यानंतर राहिलेल्या सगळ्या सुपारी तुम्ही कुलदेवतेच्या नावाने मांडायच्या आहेत. अशाप्रमाणे सगळ्या सुपाऱ्या आणि पानं मांडून घ्यायची आहेत पाटावरती. नंतर त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि सा नैवेद्य म्हणून साखरेचा नैवेद्य, खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा दाखवला तरी चालू शकते. अशी साधी पूजा मांडायची आहे आणि तुम्हाला मनात आपली इच्छा व्यक्त करायची आहे की मला माझी कुलदेवी लवकरात लवकर समजू दे. ही पूजा केल्यानंतर तीन शुक्रवारी करायची आहे. तिसऱ्या शुक्रवारी तुम्ही एखाद्या सवाष्णी महिलेची ओटी भरायची आहे आणि तिला प्रसाद म्हणून खडी साखर वगैरे देऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही ही पूजा करायची आहे. ही पूजा केल्यानंतर तुम्हाला लगेच प्रत्यय येईल किंवा तुम्हाला संकेत मिळतील की तुमची कुलदेवी कोणती आहे त्याबद्दलचे.
हे उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच तुम्हाला कुल तुमची कुलदेवी समजेल आणि तुम्ही सेवा करू शकाल. नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करणं फार गरजेचं असतं. आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात, आपली अडलेली कामे पूर्ण होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात, सुख समाधान आपल्या घरामध्ये येते, सकारात्मकता येते, आईचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आणि त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. जर कुलदेवी माहीत नसेल, कुलदेवी माहीत असेल तर तुम्ही सेवा करणं
करतच असाल, आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन ओटी भरत असाल, त्याचप्रमाणे घरी देखील सेवा करत असाल. पण ज्यांना काही माहिती नाही, कुलदेवी माहीत नाही, त्यांनी हे उपाय करा आणि आपली कुलदेवी जाणून तिची सेवा करा. तुम्हाला नक्कीच संकेत मिळतील हे उपाय केल्यानंतर. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.